जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, tikkar मराठीचा ठोकळा हे पुस्तक आतापर्यंत तुम्ही ई बुक स्वरूपात म्हणजेच पीडीएफ स्वरूपात घेत होतात, पण आता tikkar मराठीचं ठोकळा पुस्तक हे मार्केटमध्ये आलेलं आहे. तर घरपोच डिलिव्हरी कशी मिळवायची याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे आपला, त्यामुळे महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. घरपोच डिलिव्हरी तुम्हाला या पुस्तकाची भेटणार आहे. त्याआधी जाणून घेणं गरजेचं आहे की tikkar मराठीचं ठोकळा पुस्तक पोलीस शिपाई भरती, चालक भरती, कारागृह भरती, एस आर पी एफ आणि पोलीस बँड्समन भरती या सगळ्या एक्झामसाठी आपलं ठोकळा पुस्तक कामाला येणार आहे. कारण या ठोकळा पुस्तकामध्ये आपले सगळे विषय आहेत, टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर आहेत. एकही टॉपिक असा नाहीये की यातला काही क्वेश्चन राहिलेत असं अजिबातच नाहीये. सगळे विषय, सगळे टॉपिक घेतलेले आहेत. तर मित्रांनो, ठोकळा पुस्तक सातशे पासष्ट पानांचं आहे. ई बुक स्वरूपात पाहत होतात, पण आता मार्केटमध्ये आले, तुम्हाला घरपोच डिलिव्हरी याची भेटणार आहे. तर मित्रांनो पाहूयात, सगळ्यात पहिलं महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेला आपला चॅनल आहे tikkar marathi आणि ऍप सुद्धा आहे tikkar marathi ऍप, जे की शैक्षणिक ऍप म्हणून घोषित झालेला आहे, सगळ्यात नंबर वन ऍप. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण पाहूयात की ठोकळा पुस्तक कसं विकत घ्यायचं. तर सगळ्यात पहिलं महत्वाचं मित्रांनो, tikkar marathi ऍप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचे. ठीक आहे, tikkar marathi ऍप डाउनलोड केल्याच्या नंतर इथं स्टोअर म्हणून तुम्हाला एक ऑप्शन येईल. ठीक आहे, free, free P D F, free test आणि चार नंबरला स्टोअर म्हणून एक ऑप्शन आहे, त्या स्टोअरवर क्लिक करायचंय. अशा पद्धतीने तुमच्या समोर ओपन होईल. ठीक आहे, tikkar मराठीचा ठोकळा पोलीस भरती दोन हजार चोवीस बाय नाव येईल, बाय नाव वर क्लिक करायचंय. त्याच्यानंतर तुमच्या समोर प्राइस ओपन होईल. ठीक आहे, आपली प्राइस किती आहे, शिपिंग चार्जेस पकडून आपल्या पुस्तकाची प्राइस आहे तीनशे पंच्याहत्तर. तीनशे पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला घरपोच डिलिव्हरी पुस्तकाची भेटणार आहे. प्लेस ऑर्डर वर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला एक पेज ओपन होईल, तुमचं name, phone number, address, post office, city, landmark आणि स्टेट हे सगळं व्यवस्थित फिल करायचंय. ऍड्रेस नीट टाकला, सगळं व्यवस्थित नीट टाकलं तर घरपोच डिलिव्हरी होईल. जर रिटर्न पुस्तक आलं तर शिपिंग चार्जेस मात्र मित्रांनो तुम्हाला द्यावे लागतील. त्यामुळे ऍड्रेस व्यवस्थित टाकायचा आहे, लँडमार्क व्यवस्थित टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्याच घरी तुमचं पुस्तक येईल. फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपयाला मित्रांनो तुम्हाला ठोकळा पुस्तक घरपोच डिलिव्हरी भेटत आहे. ठीक आहे, काहीही प्रॉब्लेम आला ऑफिस नंबर देते तुम्हाला eight two double three double zero seven three seven three या नंबरवर कॉल करायचा आहे. पण एकदा tikkar marathi ठोकळा घेऊनच पाहायचा आहे. Wish you all the best. Jai Hind.